तुकारामांचा जीवन विचार. लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती. संत तुकारामांनी देव आणि साधू यांची अत्यंत सोपी व्याख्या केली आहे. त्यांना देवत्व कशात असतं, संतत्व कुणात असतं हे यथार्थपणानं समजलेलं होतं. ज्या वाटेनं ते जन्मभर चालत गेले ती वाट देवत्वाचीच होती. संत जिकडे दृष्टी टाकतो ती दिशा देवरूप बनते. जिकडं त्याची पावलं पडतात तो मार्ग ईश्वररूप होतो. संतांच्या हृदयात निस्सीम करुणाभाव नांदत असतो. त्याचं सर्व प्राणी मात्रांवर अतूट प्रेम असतं. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. द्वेष, मत्सर, क्रोध, लोभ यांच्यापासून अलिप्त राहिलेला संत सज्जन खरं तर देवत्वाच्याच आसनावर आरूढ झालेला असतो. तुकोबांनी जे का रंजले गांजले या आपल्या प्रसिद्ध अभंगात जणू काही स्वतःचंच वर्णन केलं आहे. जे नित्य त्यांच्या हृदयात नांदत होतं ते त्यांनी आपल्या प्रसादपूर्ण शब्दातून सांगितलं आहे. जे दुःख भारानं पिचून गेले आहेत त्यांना आपल्या हृदयाशी धरणं हे अत्यंत श्रेष्ठ भावनेचं लक्षण आहे. आपल्याला परदुःख शीतल वाटतं. दुसऱ्याच्या दुःख वेदनेकडं आपण दुर्लक्ष करतो. वेदनेनं तळपळणाऱ्या प्राण्याला पाहून आपला करुणाभाव सहसा जागृत होत नाही. आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? शेजारच्या घरी काही दुर्घटनेमुळं आक्रंदन चालू असलं तर आपण त्यात गुंतत नाही. वरवर सहानुभूतीचे दोन नाटकी शब्द बोलतो आणि फ्लॅटचं दार बंद करून घेतो. हृदयाचंच दार लावून घेतो आणि वैयक्तिक ख्याली खुशालीत रममाण होतो. पण संत हृदय अत्यंत संवेदनशील असतं. दुसऱ्याची तडफड पाहून सज्जनाचं मन तळमळू लागतं. त्याची भावशक्ती अत्यंत व्यापक असते. क्रौंच पक्षी बाण लागून जखमी झालेला पाहून वाल्मिकी ऋषीच्या चित्तात करुणेची लाट उचंबळून आली. त्या पक्षाला वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एखादा पक्षी जगला काय आणि तो मरून गेला काय, मला काय करायचंय, ही वृत्ती साधू संतांची नसते. दुःख पाहून, यातना पाहून, तडफडणारे जीव पाहून ते विलक्षण अस्वस्थ होतात. या अस्वस्थतेतच संतत्व आणि देवत्व सामावलं आहे. तुकोबा म्हणतात, रंजल्या गांजल्यांना जो आपुलकीनं जवळ घेतो तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. लोणी ज्याप्रमाणे बाहेरून आतून मऊ असतं तसंच सज्जनांचं चित्त अंतर्बाह्य सहानुभूती आणि प्रेम यांनी ओथंबलेलं असतं.
ज्याला कोणाचा आधार नाही त्याला सज्जन, सुसंस्कृत, सुहृदय माणूस आपला आधार देतो. आपल्या मुलावर ज्याप्रमाणे आपण प्रेम करतो तसंच प्रेम जो नोकर चाकरांवर, सामान्य माणसांवर, पशुपक्ष्यांवर करू शकतो तिथं मूर्तिमंत ईश्वरत्व नांदतं. असा माणूस हाच प्रत्यक्ष परमेश्वर समजावा. तुकोबांचे हे विचार उदार आणि मानवता धर्माचे द्योतक आहेत. त्यांची देवत्वाची व्याख्या कोणत्याही अर्थानं सांप्रदायिक नाही, ती विशाल आणि व्यापक आहे. आपल्या हृदयाची तार सर्वांच्या अंतःकरणाशी जोडणं आणि आपण सर्वांचे आहोत व सर्वजण आपले आहेत ही भावनिक अनुभूती येणं यातच ईश्वरत्वाचं सार अंतर्भूत आहे. प्रेम, करुणा, माणुसकी, दुःखितासंबंधीचा कळवळा हेच ईश्वरी रूप आहे. तुकोबांचं समग्र जीवनविषयक तत्त्वज्ञान या अभंगात व्यक्त झालं आहे. हा अभंग ही तुकोबांची साक्षात मूर्ती आहे. जगातल्या श्रेष्ठ संतांच्या मनाचं दर्शन जणू या अभंगातून आपल्याला घडतं. आज विज्ञानामुळं जग जवळ आलं आहे हे खरं आहे, पण माणसं जवळ आली का? एकमेकांना समजून घेण्याची सहानुभूती जोपर्यंत त्यांच्यात येत नाही तोपर्यंत केवळ वैज्ञानिक प्रगतीनं माणूस प्रगत होऊ शकत नाही. मानसिक क्रांती झाली पाहिजे. दुःखितांचे, शोषितांचे अश्रू पुसणारे आपुलकीचे हात पाहिजेत. अशा हातातच देवत्व निवास करतं. द्वेष आणि मत्सर, काम आणि क्रोध, सत्ता आणि संपत्तीचा हव्यास यांनी बुजबुजलेल्या जगात वात्सल्याचा आणि करुणेचा सुगंध कसा मिळणार? विज्ञानानं जवळ जग येण्यापेक्षा ते प्रेमानं, आपुलकीनं जवळ आलं पाहिजे. माणूस प्रेमामुळेच माणूस म्हणून जगू शकेल, अन्यथा हिंस्त्र प्राण्यातच त्याची गणना होईल. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.